वसईचेच आहात?
वसईचे.
ओके, म्हणजे वसईचे बघा ते कस्टमर्स आलेले आहेत. तुमचा कसा एक्सपिरियन्स आहे दादांबद्दल?
चांगला आहे म्हणून येतो आम्ही.
हो का?
ते चांगला आहे.
रेग्युलर कस्टमर आहे, बरोबर. चला, thank you. बरोबर, साहजिकच आहे, चांगलं भेटल्यावर चांगलं परत येणारच ना. काय म्हणताय?
खरेदी महोत्सव, खरेदी महोत्सव, भव्य प्रदर्शन आणि विक्री.
हो ना, मग तुम्ही खरेदी करायला आला होतात ना? काय एक्सपिरियन्स आहे सुकृदींर हॉलमधला वसईचा या एक्झिबिशन विषयी तुमचा काय अनुभव आहे?
खरेदी महोत्सव दिनांक दहा सप्टेंबर ते चौदा सप्टेंबर या मर्यादित कालावधीसाठी.
नी
आजच काढला, आज आता बघून जाणार, सुनांना सांगणार आणि मग घेऊन येणार त्यांच्याकडनं
ठिकाण सुकृतींद्र हॉल, पारनाका, वसई
बरोबर.
पैसे.
पश्चिम येथे.
कसं वाटलं एक्झिबिशन?
खरेदी महोत्सवामध्ये आम्ही सर्व ग्राहकांचे हार्दिक स्वागत करीत आहोत.
छान आहे ना? तेच ऐकायचं होतं, म्हणलं की कस्टमर्सचा रिव्ह्यू भेटला पाहिजे.
खरेदी महोत्सवात तुम्हाला मिळणार kitchen, fashion, gift article, home decor, food हे
बरोबर, सगळं इथंच आपल्याला भेटतंय. ठीक आहे, ठीक आहे, चला thank you. हम्म. असे मोठे झुमके बघा किती छान वाटतायत. हे दीडशे रुपयाला आहे, दोनशे रुपयाला आहे. ओके, ही डिझाईन वेगळी, ही डिझाईन वेगळी आहे. ठीक. शर्ट कवर कसं आणि यात किती शर्ट्स राहतील? सहा शर्ट्स राहतील. काय किंमत आहे?
भव्य प्रदर्शन आणि विक्री. खरेदी महोत्सव दिनांक दहा सप्टेंबर ते चौदा सप्टेंबर या मर्यादित कालावधीसाठी. ठिकाण
कैसे हो?
टाईम प्रदर्शन.
नमस्कार, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे माझ्या चॅनलवर कोकणची माहेरवाशीण.
सर्वांनी अवश्य भेट द्या. खरेदी महोत्सव फक्त पाच दिवसांसाठी.
तर जसं आज मी आज आलेली आहे वसईला, वसई वेस्टला पारनाका सुकृदींर हाॅल इथे हे एक्झिबिशन चालू आहे.
वेळेची आणि पैशाची महाबचत लक्षात असू द्या. खरेदी महोत्सव दिनांक दहा सप्टेंबर ते चौदा सप्टेंबर या मर्यादित कालावधीसाठी.
मिसेस कविता नायर या या एक्झिबिशनच्या ऑर्गनायझर आहेत. आपण थोड्या वेळाने त्यांच्याशी बोलूयात.
ठिकाण सुकृतींद्र हॉल, पारनाका, वसई पश्चिम येथे.
पण ह्याची डेट आहे ही दहा सप्टेंबर. दहा सप्टेंबरपासून सुरू झालं आहे ते चौदा सप्टेंबरपर्यंत राहणार आहे.
खरेदीबरोबर पैशाचीही भरघोस बचत करा.
वेळ आहे सकाळी दहा ते रात्री नऊ वाजेपर्यंत. तर असं हे वसई वेस्टमधलं पारनाका येथील हे एक्झिबिशन आपण पाहूयात.
नमस्कार, माझं नाव तृप्ती आहे आणि माझ्या ब्रँडचं नाव मौलिक फॅशन अँड एक्सेसरीज आहे. अ, माझ्याकडे सगळी अँटी टार्निशमध्ये ज्वेलरी आहे, तर आपण इथे बघून घेऊया. अ, हे अँटी टार्निशमध्ये मीनाकारी कडा आहेत. हे ओपनेबल कडा आहेत, फ्री साईजमध्ये आहे, कोणत्याही ब्रेस्ट साईजला होतात. याच्यामध्ये दोन पॅटर्न्स मिळतील, एक असं ब्रॉडमध्ये मिळेल आणि हे असं थोडं स्लीकमध्ये मिळतील. त्यानंतर असे कडा मिळतील, स्मॉल साईजपासून मोठ्या ब्रेस्टपर्यंत मिळतील. हे थोडे स्लिक पॅटर्नमध्ये आहेत आणि हे हँडकफ आहेत. हे सगळे हँडकफ आहेत. हे सुद्धा तुम्हाला सगळे हँडकफ पॅटर्नमध्ये मिळतील. इथे तुम्हाला डायमंडमध्ये स्टॅक ब्रेसलेट्समध्ये सुद्धा मिळते, सिल्वर आणि गोल्डन दोघांमध्ये. चेन पेंडंट सेट्स आहेत विथ इयरिंग्स आणि हे चेन पेंडंट सेट्स आहेत जे तुम्ही डेली वेअर, ऑफिस वेअरसाठी यूज करू शकता. त्यानंतर हे स्टेटमेंट इयरिंग्स आहेत. याच्यामध्ये तुम्हाला मीनाकारी, रेझिन आर्ट वगैरे केलेले इयरिंग्स मिळते. हे असे आता नवरात्री स्पेशल म्हणून फ्लावर पॅटर्न्समध्ये इयरिंग्स आणलेले आहेत.
वाव, मस्त आहे ते. कसे ते?
हे तुम्हाला येतील थ्री हंड्रेडच्या रेंजमध्ये आणि हे थ्री
अच्छा. हम्म. एट फिफ्टी.
हे थ्री फिफ्टीच्या रेंजमध्ये आणि हे थ्री फिफ्टी, हे थ्री हंड्रेड.
हे किती? थ्री फिफ्टी. आणि हे Three hundred.
याच्यामध्ये कलर्स मिळतील तुम्हाला.
कलर्स एवढे आहे.
हां, एवढे कलर्स आहेत.
हम्म.
Then तुम्हाला इथे हे इयर कफ आहेत,
हम्म.
स्मॉल साईजमध्ये पण आहेत आणि मोठ्या साईजमध्ये सुद्धा आहेत. हे पण इयरिंग्स आहेत. मंगळसूत्रांचं कलेक्शन तुम्हाला बघायला मिळेल. हे वन ग्रॅम गोल्डमध्ये आहेत.
वाव.
हे लेटेस्ट पॅटर्न्स आलेले आहेत आता आपल्याकडे.
कसं? हां.
Then तुम्हाला इथे सगळं नवरात्री कलेक्शन बघायला मिळेल. हे असे छल्ला मिळतील, जर्मन सिल्वरमध्ये आहे.
हां.
हे तुम्ही नवरात्रीमध्ये किंवा इतर ओकेशनला पण वापरू शकता. हासली आहे. ही हेअर एक्सेसरीज आहेत, असं तुम्ही लावू शकता केसाला बो पॅटर्नमध्ये.
हम्म.
Then हे दुसरे पॅटर्न्स आहेत अजून.
इकडे बघूया.
त्यानंतर इथे आपल्याकडे आहे हे सगळं नेकपीसचं कलेक्शन आहे. ट्रेडिशनलमध्ये मिळतील तुम्हाला आणि असे इंडो वेस्टर्नमध्ये सुद्धा मिळतील.
ओके.
तर माझ्या स्टॉलला नक्की विजिट करा. Thank you.
तर मी आता वसई वेस्ट पारनाका सुकृदींर हाॅल येथे भरलेलं हे एक्झिबिशन आहे आणि मिसेस कविता नायर या एक्झिबिशनच्या ऑर्गनायझर आहेत. तर आपण अ, त्यांच्याविषयी म्हणजे अ, त्यांच्याविषयीचे भरपूर असे व्हिडिओ मी टाकतच असते. तर नमस्कार मॅडम.
नमस्कार.
<laughs> तर काय सांगाल या आपल्या एक्झिबिशनविषयी?
हां, अ, हे कन्झ्युमर सेंटर इव्हेंटचं खरेदी महोत्सव आणि आपण लावला आहे म्हणजे वसई वेस्टला पारनाका सुकृदींर हॉलमध्ये आणि दहा ते चौदा सप्टेंबर अशी अ, पाच दिवसांची अ, कालावधी आहे.
हम्म.
तर तुम्ही सगळ्यांनी जरूर भेट द्या. मॅडमचे पण अ, सगळे व्हिडिओ बघा, शेअर करा, सबस्क्राईब पण करा कोण नवीन असतील तर, कारण अ, मॅडम आमचं खूप चांगलं दरवेळी व्हिडिओ चांगले करतात आणि त्यांचं नाव सांगून येणारे कस्टमर आहेत आमच्याकडे. तर तुम्ही सगळ्यांना मॅडमना पण सपोर्ट करा आणि आमच्या एक्झिबिशनला तुम्ही आलात तर हे जे लघु उद्योजक आहेत किंवा महिला उद्योजक आहेत, लघु उद्योजक आणि जे महिला उद्योजक आहेत तर त्यांना प्रोत्साहन मिळेल आणि बऱ्याच अशा नवीन गोष्टी आलेल्या असतात मार्केटमध्ये, त्या आमच्या एक्झिबिशनद्वारे सगळ्या ग्राहकांना बघायला मिळतात.
चालेल.
तेव्हा सगळ्यांनी जरूर भेट द्या.
हम्म.
Thank you so much.
धन्यवाद.
कसं आहे?
दोनशे.
दोनशे रुपये. हे सगळे किती ग्राम आहेत?
हां, काय? अर्धा किलो.
अ, अडीचशे ग्रॅम, अर्धा किलो.
अर्धा किलो. हां.
हा कुठला लाडू आहे?
ते मिलेटचे, दहा मिलेटचे लाडू आहे. दहा मिलेट, हां, मिलेट असतात ना, ते दहा मिलेटमधून एक लाडू बनला जातो.
दहा मिनिट. अच्छा, Okay okay.
तो बेसनाचा लाडू आहे.
बेसनाचे लाडू आहेत. काजू कसा आहे? आठशे रुपये हाफ के जी.
हां.
ओके.
हॅलो, माझं नाव आहे सुरभी साने आणि ब्रँड नेम आहे एस के क्रिएशन.
हां,
आता नवरात्री येत आहे, तर हे माझ्याकडे स्पेशल आहे. मशरू सिल्कमध्ये घागरे आहेत अजरक प्रिंट्समध्ये आणि हे पूर्ण कलीवर्क केलेलं आहे सिंगल ह्याच्यामध्ये जॉईन करून. त्याच्यानंतर आपण बघतो आहे तिकडे दुपट्टेज आहेत आणि मोडाल सिल्कमध्ये आणि अजरकमध्ये, ते आपण त्या घागऱ्यांवर मॅच करू शकतो. त्याच्यानंतर ह्या नवरात्रीसाठी कुर्तीज आहेत.
बघू, एक ओपन करा.
हां, तर ह्याला मिरर वर्क पूर्ण हाताने केलेलं आहे.
अच्छा.
हे ह्याला पॉकेट्स पण दिलेले आहे. हे ॲज आपण वन पीस म्हणून पण घालू शकतो रेग्युलर वेअरला.
हम्म, हम्म, हम्म.
त्याच्यानंतर ह्या शॉर्ट कुर्तीज आहेत मिरर वर्क, हेही आपण नवरात्रीला घालू शकतो.
हम्म.
हे आपलं ट्रेडिशनल वर्क आहे.
काय प्राईस आहे याची?
ह्याची सेवन फिफ्टी.
सेवन फिफ्टी. मला घागरेच दाखवा ना, कारण आता नवरात्री येतेच आहे, त्यामुळे त्याच्यासाठीच आहे ते.
आणि हे अच्छा, हां, नाही, हे पण नवरात्रीचंच कलेक्शन.
पण आपल्याला आता बरेच जण घागरे शोधत असतात मार्केटमध्ये.
हां, सगळं. हां, मग दुपट्टा दाखवायचा याच्यासोबत?
दुपट्टा पण दाखवा. आणि ह्याची काय प्राईस आहे पण?
हा हा पण वन थाउजंड फाय हंड्रेड. कोणता तो ब्ल्यू दे, ब्लॅक दे.
हां, दीड हजाराच्या रेंजमध्ये आहे. त्याला मॅचिंग असे दुपट्टे पण तुम्हाला इथं भेटून जातील.
हां,
हां, कसा आहे दुपट्टा?
दुपट्टा बाराशेपासून स्टार्ट आहे. हे Hand block print, म्हणजे हे Machine print नाही आहे.
हम्म. Hand block print. ओके.
हां, आणि हे प्युअर.
किती मीटर आहे? अडीच मीटर?
हा अडीच, ह्याचा कुर्ता शिवून होतो.
अडीच मीटर. ओपन करा. कुर्ता पण होईल, बरोबर.
हो, कफ्तान आणि स्ट्रेट कुर्ता मी स्वतः यूज करते.
हम्म. बरोबर. हे बघा. अच्छा, रेट कसा आहे?
Co-ord set starting nine hundred, वेगवेगळी प्राईस असते.
नऊशे रुपयापासून स्टार्ट आहे, प्युअर कॉटनमध्ये.
हो हो, आणि प्युअर कॉटन. हां, सगळी कॉटन व्हरायटी आहे.
ओके. हम्म, ठीक आहे.
आणि हे शॉर्ट कुर्ता.
तर एस के क्रिएशन ह्या हा स्टॉल आहे.
येस,
ह्याच्यामध्ये तुम्हाला घागरे, दुपट्टे, कॉर्ड सेट आणि हे काय बोललात आपण,
हे लॉंग kurtis आहेत जे as a one piece पण घालू शकतो.
long kurtis as a one piece पण आपण घालू शकतो. तर हा एक नंबर शेअर करायचा आहे.
हां, येस, माझा नंबर आहे eight seven nine three five two four three four six.
हां, हो, चला, thank you. Kashmiri Kashmiri purses इथे आता आपल्याला पाहायला भेटतील. तो कश्मीरी की क्या रेंज है भाई, बता दीजिए.
ये नाइन हंड्रेड रुपीज़, ये सेलिंग है, new pattern.
Hmm nine hundred.
Yes madam.
इसमें ये भी एक कलर है, है ना?
हाँ, इसमें कलर्स है बहुत सारे इसमें।
कलर बहुत है. हाँ, काश्मीरी वर्क केलेले पॉकेट्स तुम्हाला इथे पाहायला भेटतील. इसको क्या बोलते हैं?
ये स्लिंग भी है और हाथ में भी रख सकते हैं।
हाँ, ये कैसे?
ये फिफ्टीन हंड्रेड है.
पंद्रह सौ रुपये.
इसका दूसरा ये पैटर्न
अच्छा, वो भी पंद्रह सौ का ही है, Fifteen hundred.
fifteen hundred.
Purses कैसे है ये? इनकी रेंज क्या है?
ये twelve hundred, thousand, fifteen hundred,
Thousand, बारह सौ, पंद्रह सौ की रेंज में आहेत.
पंद्रह सौ.
अशा या सुंदर सुंदर bags Six hundred.
ये six hundred sling bag. ये फाइव पॉकेट्स सिक्स हंड्रेड.
हां, सिक्स हंड्रेड. काफी स्पेस आहे ह्याच्यामध्ये भरपूर. बघा, चार चैनी दिलेल्या आहेत. हं. तर भरपूर स्पेस आहे बघा ह्याच्यामध्ये. आणि ही पण एक त्यातलाच एक प्रकार आहे. हा सगळा काश्मीरी पर्सेसचाच हा स्टॉल आहे, जो दरवर्षी इथं पारनाक्याला वसईला अ, आपल्याला भेटतो. इसको खोलो. ये वही है ना जो वाइट में है?
हाँ जी.
हाँ. इसमें कितने च, मतलब ये दो पॉकेट है?
हाँ, अंदर से भी एक पॉकेट.
अंदर से भी है. ये कैसे?
इसका स्लिंग भी है और ये भी है.
ये कैसे?
Twenty five hundred.
अ, ढाई हजार है ना? हाँ, ठीक है. तर असा हा
एक इसमें ये एक पैटर्न आया है जरी वर्क.
अच्छा है, जरी वर्क.
यस,
और ये कैसे रहेगा?
two thousand five hundred.
ये भी ढाई हजार का है. ठीक आहे, ओके. तर हा आहे काश्मीरी स्टॉल. आणि हां, तर हे जर तुम्हाला ह्या काश्मीरी स्टॉलमधले ह्या पर्सेस जर पाहायच्या असतील तर तुम्हाला वसई पारनाक्याला यावं लागेल.
Pattern new आया है.
कश्मीरी कुर्ती फाइव फिफ्टी एक, थाउजेंड के दो.
अच्छा, हे पण काश्मीरीच आहे का? अच्छा, क्या ऑफर रखा है?
फाइव फिफ्टी का एक है, थाउजेंड के दो, कोई भी लो आप.
फाइव फिफ्टी का वन और थाउजेंड के दो.
हाँ, थाउजेंड के दो. शॉर्ट लो चाहे लॉन्ग लो,
और शॉर्ट में, लॉन्ग में, दोनों में भी एक ही ऑफर रखा है.
एक ही प्राइस, एक ही प्राइस है, कोई भी लो आप.
हाँ, कलर्स एवढे आहेत बघा. हम्म. ठीक आहे. वेगवेगळ्या प्रकारच्या भाजणी, अ, मालवणी वड्यांचं पीठ, अ, परत काय आंबोळी पीठ, घावण पीठ, नाचणे पीठ, कडवे वाल, थालीपीठ पीठ, अख्खं कुळीथ.
कुळीथ, अख्खे कुळीथ, आंबोळी पीठ, घावन पीठ, कडवेवाल, गावठी ते कुळीथ आहे. मालवणी खाजे वडे आहेत.
मला सांगा, मालवणी वड्याचं पीठ कसं आहे?
हे येणार तुम्हाला शंभर रुपयाचा अर्धा किलो आहे.
शंभर रुपये अर्धा किलो. असे छान असे तांदळाचं भाकरीचं पीठ पण आहे का? हम्म. ठीक आहे. कोकम कसं आहे?
एकशे वीस रुपये दोनशे ग्राम.
एकशे वीस रुपये दोनशे ग्राम. आणि आता आवळा तीस रुपये.
तीस रुपये.
महाराष्ट्रीयन पारंपरिक दागिने. हं?
कसे आहे ते कडे?
हे अकराशेचे आहे.
अकराशे रुपये.
हे मोत्याचे साडेआठशे.
आणि मोत्यांचे पण आहेत. साडेआठशे रुपये. हे कसे?
ही साडेपाचशे.
साडेपाचशे रुपये.
खोपे आहे.
अजून खोपा. हे ते खोपाच आहे हा.
हा, हे खोपाचंच आहे.
कितीला?
हे दीडशे दोनशेच्या रेंजमध्ये आहे.
अच्छा, हा पूर्ण एकच आहे ना?
हो हो.
दीडशे रुपये. मंगळसूत्र भेटेल. हे काय?
मंगळसूत्र आहे. हे नेकपीस आहेत अँटिकमध्ये.
हम्म कितीला?
हा साडेआठशेचा आहे. हे असं टेम्पल ज्वेलरीमध्ये आहे.
साडेआठशे रुपये. Temple jewellery.
हे असे काशीतळी आहेत.
हम्म.
गोव्यामध्ये काशीतळी म्हणतात याला. मँगलोर काशीतळी, मँग काशीतळी मँगलोरियन म्हणतात.
काय बोलतात? काशी तळी. ओके. झुमके पण आहेत का? कसे आहेत?
हे दीडशे दोनशेच्या रेंजमध्ये आहे.
दीडशे दोनशे.
हे अँटी टर्निश.
आपल्याकडे अ, बिडं आहेत. सर्व वळसवलेले तयार केलेली बिडाची भांडी आहेत. त्याच्यामध्ये आप्पे पात्र आहे, घावण्याचं आहे, कढया आहेत, भाकरीचे चपातीचे तवे आहेत आणि कोमचे फ्राय पॅन आहेत, कढया आहेत, पितळीची तयार केलेली लंगडी टोप आहेत, कढया वगैरे आहेत, सर्व कलई वगैरे केलेले आहेत. आणि स्पेशल जे आता नवरात्रीसाठी हे दिवे आहेत ते त्याच्यामध्ये अखंड दिवा बोलतात ह्याला. असं कोणतीही वात लावली ना की कमी जास्त करता येते, ॲडजस्टेबल आहे. त्याच्यामध्ये टाकलेलं तेल कमीत कमी दहा ते बारा तास चालते, सोळा ते अठरा तास, वीस ते बावीस तास असं चालतं. त्याच्यामुळे अखंड दिवा बोलतात त्याला. आणि या समईच्या कड्या आहेत ते आता नवरात्रीमध्ये काय ओघळत नाही.
हम्म. ज्याने तेल खाली ओघळत नाही आणि आपली समय खराब होत नाही.
बरोबर बरोबर.
कशी ही कडी?
हे पन्नास रुपयाला एक आहे आणि पाचचं पॅकेट असतं ते दोनशे रुपयाला पाच पीस.
हा, त्याच्यात पाच कड्या कडी असतात.
हो हो, पूर्ण पितळीचं असल्यामुळे गंजत नाही, खराब होत नाही.
ओके. पितळेचा आहे. हम्म. आता नवरात्रीसाठी अशा कड्यांची फार गरज असते.
हो हो, खास
निरंजनासाठी.
निरंजन म्हणजे उभी जी वात असते, हा ती खाली अशी.
हा, उभी वात असते, बरोबर. हम्म हम्म. सिंगल मॅट कितने का है?
बारह सौ पचास.
बारह सौ पचास.
इसमें डबल आएगा आपको टू थाउजेंड रुपीज़ का.
जो डबल रहेगा वो दो हज़ार का रहेगा.
सिंगल बेड
खोलो मत, ये बहुत डबल बड़ा होगा ना, बड़ी साइज होगी इसकी.
सिंगल बेड आएगा.
ये
ये आसन है three hundred rupees.
Three hundred. आपल्याला जे बसायला आसन लागतं ना ते.
इसमें सादा वाला भी वन ट्वेंटी, सादा आएगा वन ट्वेंटी का.
हां, One twenty. और पीछे का है वो
ये सब सिंगल सिंगल है.
यही है क्या? वो वही है ना जो सिंगल है, और उसमें डबल है वो कैसा रहेगा?
हाँ, वही है, गादी वाला है. सत्रह सौ पचास,
सत्रह सौ पचास.
बारह सौ पचास.
ये
ना, हाँ, मैट, चटाई मैट, फोल्डिंग मैट.
मॅट बोलते हैं ना इसको, चटाई मॅट. लहान मुलांचे cord set.
Cot sets size six month to fourteen years, girls आणि boys.
Six months to forty years.
Fourteen fourteen one four fourteen years, गर्ल्स आणि boys.
Fourteen. अच्छा अच्छा, हां हां. Girls boys both.
Sir हाँ, बोल.
कसे आहेत हे?
स्टार्टिंग थ्री फिफ्टी आहे. हा थ्री फिफ्टीचे आहे.
म्हणजे प्राईस वाढत जाते. थ्री फिफ्टीपासून स्टार्ट आहे ऑनवर्ड्स.
हां, थ्री फिफ्टी ऑनवर्ड्स.
ओके.
हा फाय फिफ्टी, सिक्स फिफ्टी.
हम्म. लहान मुलांना हे लय आवडतं.
हा सिक्स मंथसाठी बघा, थ्री फिफ्टी.
ओके.
असं लायक्रा फॅब्रिक पाहिजे, हा डिफरंट फॅब्रिक आहे, हा पण चांगला आहे, सिक्स फिफ्टी.
लायक्रामध्ये.
कॉटन लायक्रा आहे, लुपर लायक्रा आहे.
हम्म. आणि हा लावलाय तो
हा सिक्स फिफ्टी.
सिक्स फिफ्टी. ठीक आहे.
त्याच्यामध्ये वेगवेगळे असं डिझाईन आहे सगळं. आता रनिंग कॅरेक्टर आहे ना नवीन.
टोटल फिफ्टी डिझाईन आहेत आणि ज्यांची स्टार्टिंग प्राईज ही थ्री फिफ्टीपासून सुरुवात होते.
फिफ्टी डिझाईन्स आहे, three fifty onwards, three fifty. हां, सुरुवात.
हां, ठीक आहे.
आणि
आणि मग हे काय?
हा मेन्सचे टी टी शर्ट आणि शर्ट्स आहे.
टी शर्ट्स कसे आहेत?
टी शर्ट फाय फिफ्टी.
किती वयाच्या मुलाचे आहेत तेच का?
मोठे ना ना मोठ्यासाठी आहे सगळं.
मोठ्यांसाठी आहे.
हां, medium to three X, medium to five X L, five X L size available आहे.
Medium to five X L. Okay. कसे हे?
Six fifty.
Six fifty.
हां, हा पण सेम सिक्स फिफ्टी.
हां, हा छान आहे, मस्त आहे. प्राईस सेम आहे की वेगवेगळी?
सेम आहे, सेम आहे.
साडेसहाशेच रुपये.
सिक्स फिफ्टी स्टार्टिंग आहे.
सिक्स फिफ्टी से स्टार्ट आहे. ओके. हे बघ,
आणि शर्ट आहे, शर्टमध्ये साडेपाचशे. प्युअर कॉटन शर्ट्स आहे, फाय फिफ्टी स्टार्टिंग.
साडेपाचशे. ह्याच्यामध्ये पण सेम प्राईस.
हां, फाय फिफ्टी ऑनवर्ड्स.
हां हां, माथेरान चप्पल जे आपण नेहमी वसई पारनाक्याला पाहत असतो, फिक्स आहे. आता जसं की आता नवरात्री येते, तर त्या मी सुरुवात ह्याच चपलीपासून करते. आपल्याला मॅचिंग चप्पल हवी असते नवरात्रीमध्ये, तर कशा आहेत ह्या?
या साडेसहाशे.
बघू. हे बघा, अशा घागऱ्यावर तुम्हाला मॅचिंग चप्पल भेटून जातील, साडेसहाशे रुपयाला आहे. मग सेम प्राईज आहे की सेमच?
सेम सेम ह्याची सेम प्राईज येणार तुम्हाला.
सेम साडेसहाशेच्याच रेंजमध्ये असणार आहे. इकडे काय ऑफर आहे?
हे ऑफर म्हणजे हे नऊशे रुपये आपला जो रेट आहे तोच आहे.
नऊशे रुपये. हां, त्याच्यामध्ये काय?
लेदरमध्ये येत आहे या आणि ना डॉक्टर कम्फर्टमध्ये येणार. ह्याचे सोल पण डॉक्टर कम्फर्टचे आहेत. न्यू डि डिझाईन आहे. ही डिझाईन अजून मार्केटमध्ये नाही आली.
ओके, लेदरमध्ये आहे.
हां हां, या दुकानात घ्यायला जाल तर तुम्हाला त्याची रेट जास्त मिळेल.
हम्म. आणि कम्फर्ट आहे आणि स्मूथ आहे, अ, जास्त चालताना त्रास नाही होणार आहे.
आणि सोलची क्वालिटी आहे, क्रॅक होणार नाही काही.
सोलची क्वालिटी आहे, बरोबर.
ह्या सगळ्या साडेसहाशेच्या आहेत.
मोजडी कशी आहे?
या पण साडेसहाशेच्या आहेत. हां, पूर्ण सॉफ्टमध्ये येणार, एकदम सॉफ्ट आहे ते.
साडेसहाशेच्या रेंज.
हात आतमध्ये हात घालून पहा, एकदम सॉफ्ट आहे. हे पण कम्फर्टमध्ये येणार तुम्हाला.
हम्म, स्मूथ आहे.
मोजड्यांमध्ये मोस्ट ऑफ सॉ सॉफ्टमध्ये मिळत नाही, आपण ते बनवतो.
हम्म. ओके, हे पण सहा साडेसहाशेच का?
हो हो.
अच्छा.
सगळं हँडवर्क आहे.
हँडवर्क केलेलं आहे. इकडे हे तर आपण पाहिलं.
हे कलम हे कलमकारी आहे.
हे कलमकारी.
हे कलमकारी चपला आहे आणि ह्या कशा आहेत?
ह्या सहाशे रुपयाला. हे हँड ब्लॉकमध्ये येणार तुम्हाला.
सहाशेला. हँड ब्लॉकमध्ये आहे.
आणि याच्यामध्ये हिलमध्ये सिक्स फिफ्टीला आहे.
अच्छा, हिलमध्ये पण आहे का? सिक्स फिफ्टीला. ओके. तर बघितलं, असा हा स्टॉल आहे. आता इथे जर तुम्हाला या म नवरात्रीमध्ये खास अशा काय म्हणताय,
ह्या वर्क आहे.
ह्या कशा साडे, ह्याच्यामध्ये काय खास?
ह्या न साडे नऊशे रुपये. ह्या पूर्ण हातात.
अरे, लय सॉफ्ट आहे.
हां, ह्याचे सॉल ह्याचे जे बाहेर कडक मिळतात, कडकवाले आपण वापरत नाही, नरम.
<laughs> हां,
ह्याची क्वालिटी चांगली मिळेल तुम्हाला. ह्याचे सॉफ्टनेस आहे ना, ते जो पायात घालेल त्याला कळफील करेल.
बरोबर.
आणि हे सगळं हँडवर्क आहे ताई.
हम्म.
क्वालिटी तुम्हाला चांगली मिळेल. हे लेदरची, हां, साडे नऊशे ताई.
नऊशे रुपये, साडे नऊशे रुपये.
आणि हे पण साडे नऊशे. हे ओरिजिनल लेदर. ह्या तुम्ही बाटा वगैरे मध्ये घ्यायला जाल तर अडीच हजार स्टार्टिंग किंमत आहे त्याची.
ओके. म्हणजे खास इथे तो आपल्याला ऑफरमध्येच हे सगळं भेटतं आहे. तर बघा, माथेरान चप्पल वसई,पारनाका येथलं हे हा स्टॉल आहे जो नेहमीच इथे असतो आणि याच्यामध्ये खास खास अशा ऑफर्स ह्या नेहमीच हे लोक घेऊन येत असतात. ठीक आहे, नवीन नवीन व्हरायटीज येतच असतात.
आणि नवीन न्यू नवीन व्हरायटीज आपल्याकडे असतात. Thank you ताई.
मी माझ्याकडे पर्स आहेत आणि टप्परवेअर आहे.
तुम्ही काय आणलंय ताई?
आता नवरात्र आहे ना, तर रिटर्न गिफ्ट देण्यासाठी ही नथ साडी पिन आहे, साडी पर्स आहे.
टपरवेअर आणि पर्सेस आहेत नवरात्रीसाठी. कितीला आहे?
शंभर रुपये एक आहे.
शंभर.
ह्याच्यामध्ये भरपूर तुम्हाला कलर भेटतील. आणि हे हां हेच.
हेच ना, एवढे सारे कलर.
आणि ही साडी पिन आहे.
साडी पिन
आणि या ह्याच्यामध्ये पण कलर आहेत भरपूर.
ही
ह्याच्या पण हे शंभर रुपयावाली.
शंभर रुपये,
ही दीडशेवाली आहे आणि ही पण शंभरवाली आहे.
शंभर रुपये.
हे दीडशे, दोनशे, दोनशे वीस, हे अडीचशे. आणि हे चॉपर आहे. ह्याच्यामध्ये कांदा, टॅमॅटो, मिरची कापू शकतो.
हां. हम्म. कसं ते?
हे दोन हजार नव्वद.
दोन हजार नव्वद. हम्म. तर टपरवेअर आणि आपल्या पर्सेस याचं हे कलेक्शन आपल्याला पाहायला भेटलं. गिफ्टिंगसाठी खूप छान ऑप्शन आहे बघा, फक्त शंभर रुपये. हं, ठीक आहे. आहे टॉप्स
स्टॉप फोर हंड्रेडपासून स्टार्ट आहे.
त्या त्यातले लागल्यांपैकी.
याच्यामध्ये ना हे आहे आठशे रुपयाला आहे कलमकारीमध्ये.
हां, कलमकारी आहे ना?
हे जयपुरी कॉटन आहे, सिवलेसमध्ये पण मिळतील आणि कॉलरवाला पॅटर्न आहे.
कलमकारी टॉप. हां, हे कॉलरवाले आहेत, ते कसे आहेत?
हे सेवन फिफ्टी, सातशे.
सेवन फिफ्टी,
हे आठशे रुपयाला आहे.
आठशे रुपये,
हे सातशे रुपयाला आहे.
सातशे रुपये.
मेन शॉर्ट कुर्ती आहे फोर हंड्रेड, चारशे रुपयाला हाफमध्ये, आठशे रुपयाला.
मग टॉपची प्राईस कुठपासून सुरुवात होते? कितीला? हाफमध्ये, फुलमध्ये आठशे रुपयापासून. शॉर्ट चारशे आणि फुल आठशे रुपये. त्याच्यामध्ये भरपूर कलर्स आहे हा ना.
हो हो,
हे काय एवढे सारे कलर्स इथे भेटून जातील.
इकडे पण कलर भरपूर आहे.
इकडे पण आहेत, इकडे लावलेला पॅटर्न पण आहे. हा पॅटर्न हा कसा?
हा थ्री फिफ्टीला येईल तुम्हाला शॉर्ट टॉप.
हा फक्त साडेतीनशे रुपयाला आहे.
हा
कॉलरमधला आहे बघा, मस्त आहे अगदी दिसा.
त्याच्यामध्ये वेस्ट कोट पण आहे वरून, वेस्ट कोट पण आहे वरून.
जीन्सवर कॅरी करायला खूप छान आहे. तो कसा?
हा सहाशे रुपयाला खादीमध्ये.
सहाशे रुपयाला.
खादीमध्ये हां, नवरात्री टू इन वन दोन्ही साईडने वापरू शकता.
नवरात्रीसाठी बेस्ट आहे. हां, हे बोथ साईड आपण वेअर करू शकतो, दोन्ही बाजूने बघा.
वेअर.
आणि हा कसा आहे?
हा आठशे रुपयाला आहे
आठशे रुपये. हां, बरोबर.
कलमकारी.
ठीक आहे, चला. इकडे काय बॅग्स?
बॅग ह्या फोल्डिंग ही फोल्डिंग बॅग आहे.
बॅगचं काय प्राईस काय?
ही ओपन करून दाखवली आहे. ही सेम साईज आहे ह्याची.
हम्म. ह्याची ही सेम साईज आहे.
सेम साईज आहे.
असं असं दाखवा, असं असं. हां, कशी ही?
ही चारशे दहाला.
चारशे दहा.
हा एक पॉकेट आहे.
आणि हे पण त्यातलंच आहे का?
नाही, ही वेगवेगळी आहे.
भरपूर कप्पे दिलेले आहेत ह्याच्यामध्ये.
भरपूर कप्पे आहेत ह्याच्यात.
आणि ही कशी आहे?
ही पाचशे दहाला आहे.
पाचशे दहाला.
थोडं ओपन करून
चार पाच कप्पे आहेत. टाका कुठे काय चिल्लर टाकायचं आहे ते.
काय, हा, कुठेही काहीही ठेवू शकता.
<laughs> मस्त.
त्याच्यानंतर ही ट्रॅव्हल बॅग आहे.
हां, ट्रॅव्हलिंग बॅग कशी आहे?
ही पाचशे तीसला आहे.
पाचशे तीसला. किती माणसांचे कपडे राहतील साधारणतः?
त्यात साधारणतः तीन माणसांचे राहतील. त्याच्यात कमीत कमी दहा ते बारा साड्या राहतील.
नाही नाही, ह्याची काय प्राईज आहे शर्ट्स कव्हरची?
ह्याची दोनशे साठ रुपये.
दोनशे साठ रुपये. आणि साडी कव्हर कसं आहे?
साडी कवर साडेतीनशे आहे.
साडेतीनशे रुपयाला. त्याच्यात किती साड्या राहतील?
दहा ते बारा साड्या राहतील.
दहा ते बारा साड्या राहतील.
ह्याची शिलाई वगैरे काही निघणार नाही.
हम्म.
एकदम चांगल्या प्रतीचं आहे आणि चांग छान, म्हणजे अशी छान प्रिंट आहे.
ओके. हां, वारली प्रिंट आहे.
वारली प्रिंट हा.
हम्म. ठीक आहे, चला.
अ, नमस्कार, अ, माझं नाव प्रशांत सावंत आहे. युनिक हेल्थ म्हणून आपला हा स्टॉल आहे. आपण इथे तुम्हाला एक युनिक गॅजेट दाखवतो जे फार ट्रेंडिंग आहे. हे कासेवाटी मसाजर आहे. हल्ली बघितलं असेल, मोठमोठ्या प्लेट बऱ्याच ठिकाणी लावल्या आहेत. पर्सनली जावं लागतं, वेळ काढावं लागतं. ह्याच्यात तुम्हाला काही करायची गरज नाही आहे. इथे मशीनचं ऑन बटन ऑन करायचं आहे. तुम्हाला फक्त काय करायचं, तुमचा हाताचा तळवा आणि पायाचा तळवा थोडंसं तेल किंवा तूप लावून त्याने फिरवायचं आहे. हे बॉडीमधले टॉक्सिन्स रिमूव्ह करतं, म्हणजे पूर्णतः शरीरातील जी उष्णता आहे ती पूर्ण काढण्याचं काम करते. अतिशय सुंदर गॅजेट आहे. आणि ह्याच्यामुळे तुमचं होतं काय तर गॅस, ॲसिडिटी, पित्त, डायजेशन सिस्टम, व्हेरिको वेन्स, गुडघेदुखी, बरेचसे त्रास ह्याने काय होतात, कमी होऊन जातात. दुसरी गोष्ट, ह्याच्यामध्ये वेगवेगळे अटॅचमेंट आहेत. आता कधी तुम्हाला फेशियल करायचं असेल तर वेगळं काही करायची गरज नाही. असं लावा, चेहऱ्याला थोडंसं तेल किंवा कुठलाही क्रीम लावून तुम्ही हे मसाज केलं तर पूर्ण pimple, wrinkle, acne, sunburn all can cure. म्हणजे फेशियल अतिशय मसाजसाठी, म्हणजे कंबर, पाठ, मान कुठेही जर तुम्हाला मसाज करायचं आहे तर जस्ट हे थोडंसं जेल किंवा क्रीम लावून तिथे मसाज करा. पूर्ण म्हणजे एका प्रोडक्टमध्ये तुमच्या सगळ्या गोष्टी होऊन जातात. हे जर तुम्ही बाहेर घ्यायला गेला तर ह्याची कॉस्टिंग जी आहे ती बघा पाच हजार तीनशे नव्याण्णव आहे. आपला हा डायरेक्ट कंपनीचा स्टॉल आहे, सो इथे आपण चार हजार आठशेला देतोय. हे बेसिक किट झालं, पण समजा एखाद्याला इंडिव्हिज्युअल घ्यायचं असेल तर तीन हजार तीनशेपर्यंत पण एक सिंगल वाटीमध्ये मिळून जातं. तर तुम्ही एक स्टॉलला व्हिजिट करा, काही असेल तर तुम्हाला आपण चांगल्या पद्धतीने एक्सप्लेन करू. Thank you.
तर पाहिलं तुम्ही, वसई,पारनाका सुकृदींर हाॅल येथे भरलेलं हे एक्झिबिशन आहे. आज दहा तारीख, दहा सप्टेंबर, आजचा पहिला दिवस आहे आणि तुम्ही बघताय कस्टमर पहिल्याच दिवशी किती छान रिस्पॉन्स येतोय.
भरपूर कस्टमर्स आलेले आहेत. तुम्ही पाहू शकता माझ्या मागे बघा, हे बघा, आजचा पहिला दिवस आहे. तर या एक्झिबिशनला नक्की विजिट करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.